अधिक प्रतिसाद मिळालेला दिसतोय आणि त्यामुळे आता देश पातळीवर जात आहे आणि देश पातळीवर ठिकठिकाणी जे उत्तम कलावंत आहेत त्या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये होतो आहे. मी यापेक्षा अधिक काही माहिती देत नाही, परंतु या जत्रेचं जे वैशिष्ट्य आहे त्या संबंधीची अधिक माहिती आपल्याला मिळेल.
अ, नमस्कार राम तुम्हा सर्वांना. आज अ, दरवर्षीप्रमाणे आज अ, आदरणीय पवार साहेब या भीमथडी जत्रेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. ते दरवर्षीच आठवणीने जत्रेला भेट देण्यासाठी येतात आणि भीमथडी जत्रा ही यावेळेला आप्पासाहेब पवार यांना समर्पित आहे. त्यांना पंचवीस वर्ष पूर्ण होतात आहे, त्यामुळे अ, बाहेर जे काही आपण डिस्प्लेला लावलेलं आहे ते त्यांच्या जन्मापासूनचा त्यांचा सर्व कार्यकाल कसा होता आप्पासाहेबांचा, त्यांनी काय काय कामं केली आहेत ती सर्व माहिती आपण बाहेरच्या दालनामध्ये लावलेली आहे. नंतर कृषीचं दालन आहे, तिथे सव्वीस शेत हे आहे, त्याच्यामध्ये जवळपास सहा स्टॉल असे आहेत की त्याला जे आय नामांकन मिळालेले या कंपन्या शेतकऱ्यांच्या तिथे आलेल्या आहेत. तिथं आपण मधमाशीचा एक डेमो तिथं ठेवलेला आहे की मधमाशी का जगली पाहिजे. आणि आतमध्ये जवळपास एकवीस जिल्ह्यातनं महिला आलेल्या आहेत, संपूर्ण फूड शेवटच्या एक्झिटपर्यंत. त्यामुळं बारा राज्य आणि एकवीस जिल्हे या सगळ्या लो- तेथील महिला बचत गट असतील किंवा हँडलूमवर काम करणाऱ्या एन जी ओ असतील त्या सर्वांना घेऊन ही भीमथडी जत्रा वीस तारखेच्या संध्याकाळी सुरू झाली आणि त्या पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत अ, ती महि- अ, अ, आपली भीमथडी चालू होणार आहे, राहणार आहे. याच्यामध्ये तीनशे महिला बचत गटांनी याचे उद्योगांचे स्टॉल या इथे लावलेले. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, जालना, यवतमाळ, अमरावती, सोलापूर, भंडारा, नाशिक, रत्नागिरी, पालघर, रायगड, मुंबई, हिंगोली, नंदुरबार, जळगाव, धुळे, बीड, लातूर आणि नागपूर आणि तेलंगणा या इथून महिला बचत गट इथं आलेले आहेत. त्यामुळे यावर आणखीन काही तुम्हाला मला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. तर ही पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत रात्री दहापर्यंत भीमथडी जत्रा चालू राहणार आहे. ज्यांचा माल परदेशामध्ये जातोय सध्या त्या मनीषाताई बिरुड जळगाव आणि सुरेखाताई वाकुरे आणि संतकृपा महिला बचत गट या या संतकृपाला तर जवळपास दीड हजार महिला या जोडून गेलेल्या आहेत. बारामती, इंदापूर आणि पुरंदर इथल्या जवळपास दीड हजार महिलांच्या हाताला संतकृपाने काम दिलेलं आहे आणि यांचा माल आता एक्सपोर्ट होतोय. त्यामुळे ही भीमथडीत जन्मलेली ही सगळ्या उभा राहिलेले हे सगळे गट आहेत आणि आता ते इंडस्ट्रीमध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे एक मोठ्या इंडस्ट्री आता उभ्या राहायला लागलेल्या आहेत. याच्यामध्ये हे चार प्रामुख्यानं बचत गट आहेत की ज्यांचा माल एक्सपोर्ट होतोय आता. मुंबईला चाललं होतं पण मध्ये लोकसभा आणि विधानसभा या आल्यामुळे थोडंसं ते खरं नाही करू शकलो, पण एक छोटी भीमथडी आपल्याला मुंबईला करायची, ते मी आहे साहेबांच्या फॉलोअपमध्ये आहे.
ते तुम्ही ऐकलं काय? ते काय यंदाचं साहित्य संमेलन दिल्लीला आहे आणि त्याचं उद्घाटनाला त्यांनी यावं अशी सगळ्या मराठी भाषिकांची, साहित्यिकांची अपेक्षा आहे. तर मी त्यांना सुचवलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. एकवीस तारखेला फेब्रुवारीला दुपारी चार वाजता हे साहित्य संमेलन सुरू होईल, तीन दिवसासाठी दिल्लीला. तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे स्वतःच्या खर्चाने. त्याची काही चर्चा झाली नाही. दुसऱ्या कामासाठी मी त्यांना बोललो की ही जागा नाही. त्यांना एवढं सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली हवी आहे. ठीक आहे.
अ, सर्व पत्रकार अ, बंधूंचे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट यांच्यामार्फत आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी आणि अ, दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. एकच मिनिटं, कुलगुरू साहेबांना बोलायचं आहे.
सगळ्यांना नमस्कार. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती व महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अ, यांच्या संयुक्त विद्यमानं ही भीमथडी होत आहे आणि दोन दशकापासून ही भीमथडी यात्रा सुरू आहे आणि सर्व पुणेकर आणि आजूबाजूचे सर्व महाराष्ट्रातील सर्व लोक अ, ह्या भीमथडीची आतुरतेने वाट पाहत असतात. आणि आ- आज आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भीमथडी झालेली आहे. तीनशे पंचवीस पेक्षा जास्त स्टॉल आणि बारा.